मी मोरेश्वर बच्चू लहांगे, राहणार दाभोण, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. आज अ, वन हक्क मी दाभोण गावाच्या वन हक्क समितीचा अध्यक्ष आहे असून मी गेल्या दोन तीन वर्षापासून वन हक्क कमिटीचे काम करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां यांच्या संविधानानुसार आप आपल्या आदिवासी समाजात मोठ्या प्रमाणात हक्क प्राप्त झालेला आहेत, वन हक्क प्राप्त झालेला आहेत. त्यांची जाणीव माझ्यासारख्या आदिवासी समाजातील कुटुंबाचा असून संविधानानुसार वन हक्क समितीचे काम करत आहेत. आम्ही ज्याप्रमाणे आदिवासी वन हक्क कमिटीचे दाभोण गावातील भूमिहीन शेतकऱ्यांची वन हक्क दावे प्रांत कार्यालयात पाठवलेले आहेत असून लवकरात वन हक्क वनपट्टे मिळणार आहेत. गरिबांची वन हक्क कमिटी वन हक्क पट्टे मिळवण्यासाठी आम्ही पाठपुरावा करत असून अस असे दावे माझ्याकडे दो तीनशे दावे मी तयार करून प्रांतला पाठवलेले आहेत. तरी आपण सा- स- तरी आपल्याला संधी मिळावी काम करण्याची. सगळ्या आदिवासी लोकांकडून ही द- वनपट्टे अ, भूमिहीन आहेत. ते साहेब, मी गव्हर्मेंटला आंबेडकर साहेबांच्या संविधानानुसार आमचे हे वनपट्टे व्हावेत. हे गरिबातले गरीब लोक आहेत आणि त्या त्याच्यावर ते वनपट्ट्यावर ते लोक निर्वाहित उदरनिर्वाह करणार आहेत आणि त्यांचं स्थलांतरित थांबेल पोरांच्या शिक्षणासाठी. ह्यासाठी मी अ, माझी अपेक्षा आहे समाजाला, आदिवासी कुटुंबाला, इतर सगळ्या सर्व जातीच्या लोकांना माझी विनवणी आहे.